Belgaum police आता अधिक जनस्नेही बनण्याच्या दिशेने वाटचाल करत असून शहरातील नागरिकांच्या समस्या थेट ऐकण्यासाठी व बेळगाव शहराला गांजामुक्त करण्याच्या उद्देशाने घराघरात पोलीस हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी दिली. नव्या उपक्रमाचा शुभारंभ आज बेळगावमधील बंटर भवन येथे पार पडला. शहर पोलीस आयुक्तांनी या उपक्रमाची रूपरेषा आखली असून यामुळे पोलीस थेट लोकांच्या संपर्कात येणार आहेत. यावेळी नागरिकांनी शहरातील गांजाचे सेवन, भांडणतंटे, कौटुंबिक वाद व इतर समस्यांबाबत आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिले. घराघरात पोलीस या उपक्रमाविषयी विविध प्रश्न विचारून माहिती मिळवली. पुढे बोलताना आयुक्त भूषण बोरसे यांनी सांगितले की पोलीस घराघरात जाऊन लोकांच्या तक्रारी ऐकणार आहेत. गांजाविरुद्ध पोलिसांनी आधीच मोहीम हाती घेतली असून लवकरच बेळगाव शहर गांजामुक्त होईल. महिलांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणं हा पोलिसांचा उद्देश आहे. यासाठी महिलांशी संवाद साधण्यासाठी महिला पोलीसही घराघरात पोलीस पथकात असतील.
ಮಾಡಿದ್ವಿ. ಈಗ ನಾವು ಎಲ್ಲ ನೂರ ಮೂವತ್ತು ಜಾಗೆಯಲ್ಲಿ ಈ ಉಪಕ್ರಮವನ್ನು ನಾಳೆಯಿಂದ ಶುರು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಸೊ ದಯವಿಟ್ಟು ಆ, ಈ ಸೌಕರ್ಯವನ್ನು ಬಳಸಿ. ಮತ್ತು ನಾನು ಕಮಿಷನರ್ ಆಗಿ ಚಾರ್ಜ್ ತಗೊಂಡಿದ ಮೇಲೆ ಆ ಪಬ್ಲಿಕ್ ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡಿರಲಿಲ್ಲ. ಈ ಮೀಟಿಂಗ್ನಲ್ಲಿ ಆ ಅವಕಾಶ ಸಿಕ್ಕಿದೆ. ನಿಮ್ಮದು ನಿಮ್ಮ ಏರಿಯಾ ಬಗ್ಗೆ ಅಥವಾ ಜನರಲ್ ಸಿಟಿ ಬಗ್ಗೆ ಯಾವುದೇ ಕುಂದು ಕೊರತೆ ಇದ್ದರೆ ನೀವು ಅದನ್ನು ಕೇಳ್ಬೋದು. ಆ, ದಯವಿಟ್ಟು ಕೈ ಎತ್ತಿ, ನಾನು ಮೈಕ್ ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಕಳಿಸ್ಕೊಡ್ತೀನಿ.
या स्तुत्य उपक्रमाचे नागरिकांनी स्वागत केले आणि पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांचा सत्कार करून आभार मानले. या कार्यक्रमाला D C P Niranjan Aras, A C P Sadashiv Kattimani, C P I J M Kalimirchi यांच्यासह अन्य पोलीस अधिकारी व नागरिक उपस्थित होते. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.